मी रमेश शिंदे, संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य प्रदेश. आज आपण या ठिकाणी आलोय मांजरवाडीच्या खंडागळे मळ्यामध्ये. खंडू खंडागळे यांच्या शेतामध्ये एक साधारण सात ते आठ दिवसापूर्वी त्यांच्या अगदी पार घराच्या उंबरेच्या आतमध्ये, म्हणजे पाच ते सहा फूट आतमध्ये वाघ शिरलेला. संध्याकाळी एक साडेसात ते आठच्या दरम्यान अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या घरामध्ये वाघ शिरलेला. ही ताई त्या ठिकाणी अभ्यास करत होती आणि हे काहीतरी स्वयंपाक वगैरे असं काहीतरी त्यांच्या घरामध्ये काम चालू होतं. त्या दोघी घरामध्ये होत्या. त्यांचे वडील गेलते नारायणगावला भाजी विकण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी गेले होते आणि घरात या दोघीच होत्या. त्या प्रचंड प्रमाणात घाबरलेल्या. एकंदरीत सांगायचं या ठिकाणी म्हणजे मुद्द्याचं सांगायचं म्हणजे वन विभागाचं अजिबात या ठिकाणी लक्ष नाही आहे. ज्या ठिकाणी पिंजरे लावायला पाहिजे त्या ठिकाणी लावती नाही आणि ज्या ठिकाणी लावायला नको पाहिजे त्या ठिकाणी भलत्याच ठिकाणी लावतात. म्हणजे मुद्द्याचं असं आहे की जिथं बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात आहे त्या ठिकाणी पिंजरे लावले जात नाही, नको त्या ठिकाणी लावले जातात आणि बिबट्या काही पिंजऱ्यामध्ये जेरबंद होऊ शकत नाही. आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की बिबट्यामध्ये जे सावज ठेवायला पाहिजे, कोंबडी म्हणा, शेळीचं बकरू म्हणा, हे शेतकऱ्यांनी ठेवा असं त्यांचं म्हणणं आहे वन विभागाचं. परंतु ते जे सावज आहे ते सुद्धा वन विभागाने ठेवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत हे जे बिबटे सगळे, हे बिबट्यांची संख्या एवढी प्रचंड प्रमाणात वाढली, कुत्र्या मांजरांची कमी झाली, बिबट्यांची संख्या जुन्नरमध्ये वाढलेली आहे. आता आमचं शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी प्रमोदजी खांडगे जिल्हाध्यक्ष हे पण आहे, हे सर्व शेतकरी आहेत, या दोन ताई आहेत. तर आमचं असं शेतकरी संघटनेच्या वतीने या विभागाला, वन विभागाला असं म्हणणं आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या चार तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे सगळे तुम्ही पकडा आणि हे बिबट्या गडचिरोलीच्या जंगलामध्ये त्या ठिकाणी नेऊन सोडा अशी आमची विनंती आहे. आतापर्यंत हे काय करते हे वन विभाग, इथला बिबट्या पकडते मांजरवाडीचा, नारायणगावला सोडते, नारायणगावचा पकडून जुन्नरला, जुन्नरचा पकडून पुन्हा नारायणगावला, आळेफाट्याला, म्हणजे इथले इथं पंधरा किलोमीटरच्या डाय मीटरमध्ये इथले इथं सोडतात ते. पुन्हा तो बिबट्या इथं येतो. त्याची इथं वस्ती असते ना, तर इथं ऊसाचे शेत आहे, ऊसाच्या शेतामध्ये इथला बिबट्या पिंजरा लावले आपण पाहतोय. हा पिंजरा अजूनपर्यंत तो बिबट्या काही जेरबंद झालेला नाहीये, त्याच्यामध्ये सावज नाहीये आणि त्यांनी ठेवायला पाहिजे वन विभाग, नाही तर ते ठेवत नाही. आमची त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी तक्रार आहे का त्यांनी इथे सावध ठेवावे आणि चार तालुक्यातले जेवढे बिबटे आहेत तेवढे गडचिरोलीच्या जंगलामध्ये नेऊन सोडे. काही तू सांगता दिवशी कसं झालं बुवा, ते बिबट्या कसा घरात शिरला ते सांग.
अ, माझी बहीण अ, अ, बुधवारी अठरा तारीख होती. माझी बहीण बेडवरती बसून अभ्यास करत होती. मी अ, शेजारच्याच खोलीमध्ये स्वयंपाक करत होते. त्याच वेळेस अ, माझी बहीण अभ्यास करत असतानाच तिने वर सहज वरती पाहिलं तर अ, घरात अ, अगदी उंबऱ्याच्या आतमध्ये तो बिबट्या येऊन उभा राहिलेला होता. अ, माझी बहीण बहिणीने न घाबरता अ, थोडंसं धाडस दाखवून मला आवाज दिला, दीदी वाघ आलाय असं म्हटली. अ, खरं म्हण खरं म्हणजे मला पहिलं ते खोटं वाटलं, कारण आत्तापर्यंत वाघ अंगणात किंवा गोठ्यात येत होता, पण तो वाघ आज चक्क घरात आलाय. तिनं नंतर खूप मोठमोठ्याने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मी आले, मग अ, त्यानंतर आम्ही दोघींनी आरडाओरडा केल्यानंतर तो बिबट्या अ, सुदैवाने तो बिबट्या घराच्या बाहेर पडला.
म्हणजे तुम्ही एकंदरीत तुम्हाला काही इजा झाली नाही, तुमचं नशीब चांगलं म्हणून तुमची वाचली फक्त, नाही तर बिबट्याचं लय अवघड असतं.
हो, आम्हाला काही इजा झालं नाही. हो.
या ठिकाणी ताईने त्यांचं त्या दिवशीचा बिबट्या आलेलं ते सगळं सांगितलेलं आहे. पाचपुते साहेबांना आमची विनंती आहे की साहेब तुम्ही या चार तालुक्याचा इन्चार्ज तुमच्याकडे आहे. पाचपुते साहेबांचं एक ऑफिस आहे जुन्नरला आणि या खेड आंबेगाव जुन्नर खेड आंबेगाव जुन्नर शिरूर या तालुक्याचा इन्चार्ज पाचपुते साहेबांचा आहे, साहेबांकडे आहे. इथले सगळे हे चार तालुक्याचे बिबटे त्यांनी पकडावे आणि गडचिरोलीच्या जंगलामध्ये नेऊन सोडा अशी विनंती आहे. नाहीतर आम्हाला शेतकरी संघटनेला एल्गार पुकारावं लागेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन घ्यावं लागेल असं मी त्यांचा विनंती वजा त्यांना एक इशारा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.